नमस्कार नमस्कार. आत्ता आपण आहोत समृद्धी महामार्गावर, अर्थात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. सिन्नरजवळच्या दोडी गावापासून या समृद्धी महामार्गावर आपल्याला प्रवेश करता येतो आणि तिथून नागपूरकडे म्हणजे विदर्भाकडे जाणारा अत्यंत सुटसुटीत असा हा समृद्धी महामार्ग. सहा पदरी समृद्धी महामार्गावरून वाहन चालवण्याची मजा काही वेगळीच आहे. कुठेही वाहतुकीची कोंडी नाही, वाहनांची गर्दी नाही आणि आपल्या आपल्या लेनमधून शिस्तीत चालणारी वाहनं. ताशी 80 किलोमीटरची एक लेन, 100 किलोमीटरची एक लेन आणि 120 किलोमीटरची एक लेन, अशा दोन्ही बाजूंना तीन तीन लेन असणारा हा समृद्धी महामार्ग. या समृद्धी महामार्गानं वाहतुकीची प्रचंड मोठी समस्या महाराष्ट्रातली सोडवली आहे आणि त्याचबरोबर अब्जावधी लिटरचं इंधन देखील वाचवलं आहे आणि कोटी कोटी तास माणसांचा वेळ वाचवलेला आहे. त्यामुळे खरोखर बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राला वरदान ठरलेला आहे. संपूर्ण देशाचे विकास पुरुष आणि रस्ते बांधणीमध्ये ज्यांनी जागतिक स्तरावरचं तंत्रज्ञान महाराष्ट्रामध्ये आणलं, देशामध्ये आणलं, असे केंद्रीय मंत्री आणि द्रष्ट नेतृत्व नितीनजी गडकरी यांना या सर्व गोष्टींचं श्रेय द्यावं लागेल. भारतामध्ये रस्त्यामध्ये, भूपृष्ठ वाहतुकीमध्ये जे काही क्रांतिकारक बदल झाले आणि भारत जागतिक स्तरावर रस्त्यांच्या बाबतीत स्पर्धा करू लागला, तो टप्पा भारतामध्ये साकारला तो माननीय नितीनजी गडकरी यांच्याच कारकिर्दीमध्ये.
समृद्धी महामार्गाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बाजूंना बरीच मोठी जागा अधिग्रहित करण्यात आलेली असून त्या संपूर्ण जागेला सिमेंटचं कुंपण घालण्यात आलेलं आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावर मोकाट जनावरांचा अडथळा नाही. समृद्धी महामार्गावर आजूबाजूला महामार्गाच्या काठावर देखील कोणतेही अतिक्रमण अजून तरी झालेलं दिसत नाही. खरोखर नावाप्रमाणे महाराष्ट्राला समृद्धी मिळवून देणारा असा हा समृद्धी महामार्ग आहे. या समृद्धी महामार्गाच्या कडेला मात्र बेजबाबदार नागरिकांच्या वागण्याचे पुरावे जागोजागी आढळून येतात. रस्त्याच्या कडेला फेकून दिलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या, प्रदूषणाला हातभार लावणारं बेजबाबदार नागरिकांचं कृत्य. दारूच्याही बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या. हे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगर एक्झिट जवळचं. त्या एक्झिट जवळ इतक्या प्रचंड प्रमाणात लोकांनी दारूच्या बाटल्या, प्लास्टिकच्या बाटल्या, पाण्याच्या रिकाम्या आणि खाद्यपदार्थांचे रिकाम्या पॉलिथिन बॅग, छत्री देखील या ठिकाणी फेकून दिलेली दिसते. या ठिकाणी अशाच पद्धतीने जर हा कचरा येत राहिला तर लवकरच या ठिकाणी कचराकुंडी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं तर नवल नाही. त्यामुळे समृद्धीच्या संबंधित लोकांनी याची अत्यंत गंभीरपणे दखल घेण्याची गरज आहे. 6 लेनच्या मध्ये असलेला भव्य दुभाजक, त्या दुभाजकावर आता लावलेली झाडं भरपूर वाढलेली आहेत. त्या झाडांचा फायदा असा होतो की रात्रीच्या वेळी डोळ्यांवर दिव्यांचे प्रखर प्रकाश वाहन चालकांच्या पडत नाहीत आणि त्यामुळे संभाव्य अपघात टाळता येतात. ही देखील एक सुंदर कल्पकता. मोठमोठी जड वाहनं अगदी विनासायास या भव्य मार्गावरून जातात, त्यांचाही वेळ वाचतो. त्यामुळे औद्योगिकरणाला समृद्धी महामार्गानं गती दिलेली आहे.